गेल्या 21 वर्षांपासून पंढरपुरातील सहकार मंडळाच्या वतीनं महाआरतीचं आयोजन केलं जातं. लाडक्या गणपती बाप्पाची आरती वारकरी संप्रदायिक संत मंडळींच्या साथीनं शेकडो महिला आणि पुरुष एकत्रित करतात. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असणारा गणरायाची सेवा अनेक भक्त भाबड्या भावनेनं सहकार मंडळात करताना दिसतात. पंढरीच्या नवसाला पावणारा महाराजा अशी सहकार मंडळाच्या गणरायाची ओळख आहे. त्यामुळं पंढरपुरातील सहकारची महाआरती पाहण्यासाठी हजारो भक्त येत असतात. 56 भोगांचा नैवेद्य या निमित्तानं परिसरातील महिलांकडून सहकार मंडळाच्या गणपतीला चढवला जातो. त्यामुळे एरवी टाळ मृदुंगाच्या निनादामध्ये गजबजणारी पंढरी नगरी सहकारच्या महाआरतीच्या निमित्तानं गणरायाच्या जयघोषात दुमदुमताना दिसते.
एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हे ब्रीद वाक्य धरून 45 वर्षापूर्वी लावलेलं हे रोपटं त्याचा आता ह्या 45 वर्षामध्ये वटवृक्ष झालेला आहे. 200हून अधिक कार्यकर्ते, ढोल पथक, झांज पथक, लेझिम पथक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंडळाच्या वतीनं राबवले जाणारे सामाजिक उपक्रम. अगदी 1993 सालच्या प्रलयंकारी भूकंप असू द्यात, कोल्हापूर सांगलीमधील पूरपरिस्थिती असू द्या, चिपळूणमधील पूर असू द्या, या सर्व ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते हे धावून गेलेले आहेत व तेथील बचाव कार्यासाठी मंडळाच्या वतीने मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे गेली 21 वर्ष एकाच यजमानांच्या म्हणजे श्री व सौ चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या शुभ हस्ते हजारो महिला गणेश भक्तांच्या उपस्थितीमध्ये व सर्व महाराज मंडळींच्या आशीर्वादाने, त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या आशीर्वादासह ही गणरायाची भव्य अशी महाआरती व 56 भोग महाप्रसाद या ठिकाणी संपन्न केला जातो. या महाआरतीचं वैशिष्ट्य म्हणजे 21 वर्ष एकच यजमान श्री व सौ चैतन्य महाराज देगलूरकर व सर्व महाराज मंडळी ही सर्व या ठिकाणी स्टेजवरती उपस्थित असतात. हे या महाआरतीचं वैशिष्ट्य आहे. आणि आतील सर्व महिला गणेश भक्त यांचं सर्व आरतीची ताटं देणं, सर्व महिला गणेश भक्तांना दर्शनाची व्यवस्था ही सर्व मंडळाच्या महिला कार्यकर्त्या पार पाडतात. मंडळाचे पुरुष कार्यकर्ते हे मंडपाच्या बाहेर थांबून सर्व मॅनेजमेंट बघतात.